गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. माझी इथे एक वस्ती आहे, शेतीची वस्ती. जिथं आपलं अवजारे पडलेलं असतात, पाईप पडलेले असतात. मुलगा एक फॅक्टरी चालवतो, ही फॅक्टरीची बी इमारत आहे, मुलगा चालवतो, बेसन मिल आहे. आणि या वस्तीवर मी ज्यावेळेस मी माझ्या गाईना बोर बोरचं पाणी पाजतो, दोन हौद आहेत, त्याच्यामध्ये बोर चालू केला, त्या बोरला एक अटॅच वीस एम एमची ड्रीप केलेली आहे. आणि ह्या ड्रीपवर मी झाडं लावलीत, आंब्याची लावलीत, हे आंब्याचं आहे, हे आंब्याचं आहे, काही शोभीची लावलीत, जांभळाची दोन लावलीत, हे कदम वृक्ष आहे, हे कदंबाचं आहे, हे जांभळ आहे, ही लिंबुनी आहे. हे लिंबुनीला इथं हे ड्रीपनं पाणी मिळतं आहे. हे जांभळ आहे, हे रामफळ आहे. बघा ना, सुंदर रामफळ लागलीत आहे का? कशी रामफळाची फळं, तो काय एक फळ आहे, यात फळ आहे. अतिशय गोड असं रामफळ आहे. माहीत नाही कुठली जात आहे, रस्त्यावर आलं होतं आणि ते एक विकत घेतलं. अशी रामफळाची झाडं, ह्याला फळ लागलेत. एक पन्नास एक फळ आहेत, एक चौथ्या वर्षीचं झाड आहे. गेल्या वर्षी पण निघाली तीस चाळीस फळं, यावर्षी पण निघाली आत्ता. आणि माझ्या वस्तीवर मी असा बगीचा तयार केलेला आहे. बगीचेचा उद्देश असा, एक चिकूचं झाड आहे, दोन याचे केले होते, अंजीर केले होते, पण ते जळून गेले, ते गवत पेटवलं, गेले जळून. एक लिंबाचं झाड आता सु छान आलं आहे, जांभळाचे आले, त्याला फळ येईल. हापूस आंब्याची झाड आहेत एक पा चार पाच, त्यातले एक हापूस आंब्याचं झाड तुम्हाला दाखवत आहे आता. गेल्या वर्षी त्याला तीस फळं निघाले, तीस अडीच डझन. यावर्षी ह्या पाऊस उघडला आणि ह्याला थोडासा ताण पडला आणि असं सुंदर ह्याला मोहर आलेला आहे. काहीच केलं नाही ह्याला, फक्त पाणी देतोय आणि कधीतरी एखादं टोपलं दोन टोपली याला कंपोस्ट खत देतो आहे. सुंदर असं फळ आलेलं आहे, ह्याला मोहर आलेला आहे. आता या मोहराची काळजी घेणे गरजेचं आहे. याला आता साफ म्हणजे भुरी आणि करप्या याचं कंट्रोल होईल आणि या मोहराचं संरक्षण होईल. थ्रिप्ससाठी एक हमला नावाचं औषध आहे, ते करतो आहे. बघा ना, या या झाडापासून यावर्षी याला काही नाही, या ऑर्गॅनिक आहे, केमिकल कसलाही कंपोस्ट खत नाही, आपलं रासायनिक खत नाही, फक्त एक दोन टोपली कंपोस्ट आणि बस संपलं काम नाही. आणि ड्रिपचं पाणी, सुंदर मल्चिंग, झाड पाला पाचल्याचं मल्चिंग करतोय. आणि हापूस आहे. आता ह्या हापूसची काळजी घेतल्यानंतर ह्या हापूसच्या झाडाला यावर्षी आपल्याला कमीत कमी पाच सहा डझन आंबे निघाले पाहिजेत. आरामात शंभरपर्यंत जातील, पण पाच सहा डझन आपण धरूया. तर प्रत्येकाने अशा पद्धतीची छोटीशी बाग आपल्या वस्तीच्या शेजारी कडेने एखादं जांभूळ आयुर्वेदिक आहे, औषध आहे, एखादं लिंबू घरी लागतं आहे, रामफळ रेअर आहे. आता कोणी ते रामफळाचा कोणी विचार करत नाही, कोणी झाडं लावत नाहीत, पण एक झाड लावलं पन्नास एक फळं आहेत त्या झाडावर. आणि या आंब्याचं झाड आता आहे. आंबा तर फळाचा राजा आहे. इथं चार पाच झाडं आहेत आंब्याची मोहराने लगटलेली. हे हे बैंगनपल्ली आहे, याला गेल्या वर्षी आंबे आले होते पण यावर्षी आले नाहीत. हे हापूस आहे, त्या बाजूला एक हापूस आहे, त्याला पण मोहर आलेला आहे. आहे मोहर, सुंदर मोहर आला आहे. याला मागास आहे, त्याला आगास आहे. आणि यांना औषधी उपचार फक्त आता गरज याची काय, मोहर गळू न देणे. मोहर नाही गळू दिला त्याला टेकणं द्यावं लागतील. पुन्हा छोटी छोटी फळं झाली, सुंदरसे त्याला बॅगिंग करायचं. बघा ना कसं आहे. हे पण हापूसच आहे, याला पण एक चार पाच डझन. हे छोटं आहे, ते मोठं आहे, त्याला एक शंभर एक फळं, याला एक शंभर एक फळं. आणि हापूसची फळं खाताना ऑर्गॅनिक, ज्याला आपल्याला बिगर रासायनिक स्प्रेस फक्त जरा द्यावं लागतील थ्रिप्स वगैरेसाठी.
आणि बाकीचं खाली कसलंही खत नाही. सुंदर अशी फळं येतील. आणि हापूसचा घरची आंब्याची झाडं किंवा घरची आंबा खायला जी गोडी आहे ती इतर विकत आणून घ्यायला गोडी नाही आहे. सगळे कार्पेटने पिकवलेलं असते, बळजबरीने इथ इथेनॉलमध्ये, इथेनॉल नाही इथरेल त्याच्यामध्ये बुडवलेलं असते. खूप त्याच्यामध्ये दुसरं तरी एक पुडी असते, त्याला ठेवतात आणि पिकवतात, पिवळं करतात आणि त्याचा आरोग्यावर परिणाम होतो. आपल्या वस्तीवर सुंदरशी अशी जांभूळ, लिंबू, आंबा, चिकू, रामफळ एक चार पाच झाडं अशी आपण लावली, दोन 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 दोन, तर वर्षभर आपल्याला घरची फळं खायला मिळतील. तो आनंदच वेगळा आहे आणि असा आनंद सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा. थोडंसं कष्ट आहे पण त्याच्यामध्ये सुख आहे, जे आनंद आहे ते अतिशय मोलाचं आहे. आपल्या लहान मुलांना पण ती वळण लागते. झाडं जोपासणं, झाडं जगविणं आणि झाडं मोठी करणं आणि त्या झाडाचा पण आपण सुंदर फायदा घेणं, अशा पद्धतीचं सर्वांनी करावं. मी केलं आहे, केलेलं उगीच लोकांना सांगा असं वाटतंय, पूर्ती मिळते, लोकं पण करतायत आणि करावं. भेटूया पुढच्या भागात.